Samyak News.
Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Jaibheem. सम्यक न्यूज चॅनलच्या मुलाखत सत्रात मी डॉक्टर राम वाघमारे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आज 14 जानेवारी 2021, त्यानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामांतर चळवळीची आठवण करून देणारा हा अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा दिवस. आपणास माहिती आहे की 14 जानेवारी 1994ला मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलेलं आहे. परंतु हे सगळं करत असताना त्याच्या पूर्वीचा जो कालखंड आपण तपासून बघितला, इतिहास लक्षात घेतला, तर आपल्याला असं लक्षात येईल की हजारो लोकांच्या घरांचं उद्ध्वस्तीकरण मनुवादी लोकांकडून या देशात झालेलं आहे. खूप मोठा हा कालखंड आहे. असं म्हणतात की कापलो गेलो तरीही सोडले नाही तुला, जाळलो गेलो तरीही सोडले नाही तुला, या गाण्याच्या म्हणीप्रमाणे अगदी वास्तव असं हे गीत आहे. आणि आंबेडकरवादी लोकांनी जीवाची पर्वा न करता बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी सर्वस्व पणाला लावलेला आहे. आज या निमित्ताने याची आठवण म्हणून यशोदाबाई बाबूराव निलंगेकर यांच्या 75व्या वर्षामध्ये पदार्पण होते आहे. त्या निमित्ताने आणि बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर दिनाचं एक औचित्य साधून एक कृतज्ञ सोहळा आयोजित केला गेला आहे. तो कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने मी त्यांच्याशी आज बातचीत करणार आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि त्यांच्याकडून नामांतर कालखंडात घडलेल्या काही गोष्टींचा आज आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी त्यांच्याशी आता बातचीत करतो आहे. तर आई, Jaibheem.
Jaibheem.
खरं तर अतिशय महत्त्वाचा असा विषय आज आपण त्या विषयावर बोलणार आहोत. मी तुम्हाला सुरुवातीला पहिला प्रश्न विचारतो असा की त्या काळामध्ये 1978चा जो कालखंड होता, नामांतराचा जो काळ होता, त्या काळामध्ये आपली कौटुंबिक परिस्थिती कशी होती, काय सांगाल त्याबद्दल?
परिस्थिती त्यावेळेस नाजूक होती, बिकट, गरिबीची.
बर,
तर काय आता
सविस्तर सांगा की परिस्थिती तर नाजूक होती, गरिबीची होती, मग मुलं मुली किती होते तुम्हाला, कसा संसार होता तुम्ही त्या काळामध्ये, मग काय करत होतात?
मुलगी एक होती आणि मुलं तीन.
अच्छा,
तर आम्ही कुठं बाहेर जात नव्हतो, आपले साहेबच करायचे.
बर
त्यावेळेस शाळा उघडली होती आणि ते कार्यकर्ते होते, आम्ही बाहेर कुठे जात नव्हतो.
बर बर. अच्छा. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांचा तो काळ कसा होता? या काळामध्ये म्हणजे सामाजिक परिस्थिती कशी होती त्या काळात?
त्या काळात काय आपले लोक काय जास्त हे नव्हतं, म्हणजे त्यांना काही माहितीच नव्हती.
नाही, दंगे वगैरे होत होते ते कसे?
हा, दंगे केव्हा झाले, आपला सुनील मोरे,
बर
सुनील मोरे आपलं म्हणजे एक 22-23 वर्षाचा असेल त्यावेळेस, तर इथं Jaibheem कोण्यावर एका डॉक्टरला मारलं, सुनील मोरेनं मारलं.
बर. कोणी? सुनील मोरेने मारलं. बर. कशासाठी? बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करत होते म्हणून.
हा, ते चालले होते मग गाडीवर, तो मागून धोंडा हाणला, तो खाली पडले.
बर बर.
मग यानं काय केलं, आला आता इथं म्हणजे शेतामध्ये पीक पाणी होतं असं वाटामध्ये काळ्या पाण्यामध्ये, तर त्याच्यामधून आला पळून तो आला आणि तर आमच्या शाळेमध्ये येऊन लपला.
अच्छा अच्छा. तुमची शाळा होती
शाळा होती इंदिरा विद्यालय
इंदिरा विद्यालय, कुठे होती? लालवाडीमध्ये का?
लालवाडी, आणि त्याच्या शाळेच्या पाठीमागं आमचं घर.
बरं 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 बर.
मग ते असे मुलं आले पळत, माय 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 म्हणे कोणतरी आले, कोणतरी आले, शाळेत लपले. तर मी गेले तिथं, कोण आहे बाबा तू? तर काकू म्हणे मी सुनील मोरे आहे, सुनील मोरे आहे. आणि मी त्यानं सरळ सांगितलं की मी डॉक्टरला मारलो, त्याचं काय नाव मला आठवत नाही, मारलं आणि मी इथं पळून आलो आणि काका आहे तर का सांगा.
आठवत नाही. ठीक आहे, ठीक, काय हरकत नाही.
मी म्हणलं नाही तर ते घरी, तर त्यांनी आल्यावर सांगा म्हणे, मी इथंच असं बेंचा खाली लपून बसलाच होतो. मग आले, त्यांनी 5-6 वाजा आले सांच्या पारी, आणि तो म्हणले, मी म्हणलं तिथं शाळेत आपल्या कुणीतरी लपलंय बघा. आणि तो म्हणलं की काका आल्यावर सांगा आम्हाला. सांगा म्हणल्यावर मग तो गेले, कोण आहे बाबा काय? काका म्हणे मी सुनील मोरे आहे आणि मी त्या Jaibheem कोण्यावर डॉक्टरला एका मारून आलो पळून. तर आमच्या साहेबांनी काय म्हणले, अरे लय चांगलं केला, बरं झालं, मला तर आनंद झाला आम्ही. तर मग आता काय करायचं? ते म्हणले काही नाही काका म्हणे, आता 8ला गाडी येते रेल्वे हून स्टेशनहून, आणि मला त्या गाडीमध्ये बसून जायचं आहे. बरं म्हणे, आणि ती गाडी कशी थांबल? नाही म्हणे मी 2-4 मुलं पाठवलं स्टेशनला आणि तो गाडी इथं थांबणार आहे.
अच्छा, त्यांच्यासोबतचे जे मित्र होते ते अगोदरच स्टेशनला गेले होते, गाडीत बसून येणार होते, इथे गाडी थांबवणार होते आणि सुनील मोरे त्यांच्यामध्ये बसून जाणार होते.
ते आधी हा
बर बर.
जाणार होता. तर चांगली गोष्ट आहे म्हणे, मी तुझी सोय करतो तेवढी. मग त्यांनी तिथंच थांबले. मग 8ला गाडी आली, ती पण थांबत थांबत गाडी आली, तिथं थांबली. थांबल्यानंतर चल म्हणले सुनील मोरे, चल म्हणले.
बसवलं यांना.
त्याला गाडीत बसवलं, गाडी सुटली. मग तेव्हापासून गाडी बंद होती,
अच्छा अच्छा.
रेल्वे बंद झाली.
याच कारणामुळे गाडी बंद झाल्या.
ह्या कारणामुळं गाड्या 1 महिना बंद झाली.
किती दिवस? एक महिना गाडी बंद होती. बर बर.
मग त्याच्यानंतर मग अशी अफवा उठली की आपलं ते काय
हां, सुगाव, बरोबर आहे.
सुगावच्या जनार्दनला जाळून मारलं, जाळून मारलं, जाळून मारलं.
जनार्दन मावाडे. अच्छा.
कोण ते लोक, मराठे लोक जाळून मारले, ते काय ऐकाय तयार नाही. तर अशी अफवा उठली. ही 2 प्रकरण झाले की मग जे पोलीस सुटलं,
अफवा म्हणजे ते खरंच होतं, मारलंच होतं ना.
हा खरंच होतं.
हां हां.
आणि जे पोलीस सुटले की मग पोलीस घरोघर चालले. मग म्हणजे आमच्या इथं लालवाडीत, म्हणजे लालवाडीत बी, आंबेडकर नगर, आपलं Jaibheem नगर, हे सगळे पोलीस फाटली, सगळं बंद केलं.
अच्छा, कोणाच्या घरोघर चालले? अच्छा अच्छा. Jaibheem नगर, आंबेडकर नगर, लालवाडी. अच्छा.
रेल्वे बंद झाली, बस बंद झाली. मग ते एक महिनाभर आपले हे काळं आहे, काळा काळा गाव
हां, कहाळा. हां हां.
काळा आणि घुंगराळ,
घुंगराळा. हां.
तिथून लोक आलं, म्हणजे आपल्या आपल्या समाजाचे लोक आले.
अच्छा अच्छा अच्छा. एक
साहेब म्हणले तिकडं लय दंगा चाललाय, जाळपोळ चालली, आम्हाला थांबू देईना तर मराठी.
बरं बरं बरं. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर आमच्या साहेबांना म्हणले, अरे थांबा इथं, इथंच राहा, आमच्या जवळच राहा तुम्ही.
अच्छा
30 माणसं आले होते तिकडले,
अच्छा.
मग ते आमच्याजवळच राहा. मग आता आमच्या इकडं काय थोडं मैदान होतं घराच्या समोर आणि शाळा मोठी शाळा होती आणि मैदान होतं. तुम्ही इथं राहा आमच्याकडं, आता जायचंच नाही म्हणले कुठं. तुम्हाला काय सोय करायची तर मी करतो, तुम्ही जाऊ नका. मग ते राहिलं लोक, तो लोक राहिलं की इकडं असं
बर.
ते जुंधळे वराडी हे ते पेरलेली असते इथं,
हां, शेतामध्ये पीक होतं. हां हां.
ते लोक तिकून यायचे, मराठा
अच्छा अच्छा अच्छा. प्रस्थापित जे कोणी होते आंबेडकरच्या नावाला विरोध करणारे लोक तिकडून यायचे. बर बर.
तिकडून यायचे. मग हे काय करायचे, अरे ह्या झाडावर बसा, त्या झाडावर बसा रात्री.
अच्छा.
हा, आणि बघा कुंकून आले.
हम्म हम्म हम्म. हां,
आणि बायाला म्हणायचे तुम्ही मिरच्याच्या बुकण्या घ्या,
म्हणजे कधी कोण कोणीकडे येऊन तुमच्यावर हल्ला करेल काही सांगता येत नव्हतं, म्हणून तुम्ही जय्यत तयारी केली.
हाल सांगता येत तयारी.
काय केली?
त्या आपल्या तांब्यामध्ये पाणी टाकायचं, मिरचीची बुकणी टाकायची, कुणी घेऊन बसायचं, कुणी मिरचीची बुकणी हातात घेऊन बसायचं.
अच्छा
आपले आमच्या वार्डामधले सगळे घरी बसायचेच नाही, आमच्याच दारात येऊन बसायचे.
अच्छा
हा, मग आमची आई काय करायची म्हणे, हे तर लोक एवढं, आणि लिडरावरच होते ते.
अच्छा
ते का जे होता त्या लिडरावाला मारायचे,
अच्छा. म्हणजे जो कोणी नेतृत्व करेल त्याला मारत होते.
मारत होते.
बरं बरं.
आमची आई म्हणली आता असं खड्डा करा म्हणे तिथं घरामध्ये लांब खड्डा करा आणि बाबूरावला झोपवा तिथं आणि वरी एक फळी टाकून वरी माती टाका, म्हणजे हे दिसायचंच नाही.
हां, म्हणजे अच्छा, लपून ठेवण्यासाठी त्यांनी सांगितले आहे, कल्पना दिली.
दुसरे लपवून सांगितलं
हां, तसं केलं का मग?
मग नाही केलं. साहेबांनी म्हणले अरे बाबासाहेबासाठी जर असं केलं तर माझं नाव होईल, मी नाही करणार, ही जनता माझ्यासाठी बसली इथं.
बरोबर. आता मला तुम्हाला एक सांगायचं, ते हे झालं बरोबर आहे. आता तुम्ही ज्या साहेबांच्या बद्दल बोलतात, बाबूराव निलंगेकर साहेबांच्या बाबतीत, तर त्यांचा स्वभाव कसा होता?
हो, स्वभाव त्यांचा असा होता की सगळ्याला हिळून मिसळून राहायचं, कुणाला विरोध करायचं नाही, काय नाही. आणि कट्टर विरोध होता तर मग असं मराठा आहे, मुसलमान लोक बघ आहे बाजूला, पण त्याला सुद्धा काय म्हणायचे नाही.
अच्छा
हे मराठालाच विरोध होता.
अच्छा.
हा
मग यांचा स्वभाव कसा होता पण तुम्ही, म्हणजे कडक होते का, काय निर्भयी होते का, कसे होते?
हा, लय कडक कडक होते, म्हणजे त्या लोकांसाठीच होते कडक,
अच्छा. हां.
त्या लोकांसाठीच कडक होते. आणि माझं काय व्हायचं आहे, मी तर बाबासाहेबासाठी जर मला मारले तर माझा लय आनंद होईल, मी काय
अच्छा, म्हणजे बाबासाहेबांच्या नावासाठी मरण्यासाठी सुद्धा ते तयार होते.
तयार होते,
म्हणजे बाबासाहेबांच्या नावासाठी स्वतःच्या जीवाची त्यांनी कधी पर्वा केली नाही किंवा करत नव्हते.
केली करत नाही.
चांगली. बरं, मला हे सांगा की मग हे जे काही लोक कुशनूर असेल, कुंटूर असेल किंवा तिकडचे काय मग कहाळा असेल, हे ग्रामीण भागातली जी मंडळी तुमच्या घरी येऊन राहिली होती, तर त्या लोकांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था काय कशी केली मग तुम्ही?
हो,
ते कोणी केली?
खाण्यापिण्याची सोय मीच केली.
बरं.
म्हणजे आपले काकांडीचे मगरे, कामाजी कोले, कमलाकर मगरे आणि तुप्याचे भिवाजी मास्तर, भिवाजी सर म्हणत होते, हे यायचे आमच्या शाळा संग यायचे.
बर. हां.
म्हणजे काय करावं आता, आपली गरिबी आहे आता इथून कुठं. मग कमलाकर मगरे 2 वेळेस एक अर्धा अर्धा क्विंटलची ज्वारी आणून टाकली, तेव्हा पिवळी ज्वारी होती,
बर.
आणून टाकली. म्हणजे बाईला तर लय त्रास आहे. मग ते आणायचं, दळून आणायचं, भाकरी टाकायच्या, आपली तुरीची डाळ टाकायची, त्याचं करायचं पाणी आपलं पातळ.
हं.
आणि मग ते लोक 30 लोक होतात,
अच्छा.
30 होते. तर ते म्हणायचे बाई आम्ही आंघोळ करून येतो, इथं नदी आहे, जाऊन आंघोळ कराय, कपडे हे धुवायचे करायचे, यायचे, किंवा 12च्या नंतरच यायचे. तर मग असं शाळा पुढं बसायचे. मग मी जायची, मी म्हणायची बाबा स्वयंपाक झाला, जेवण करा तुम्ही. ते काही बोलायचे नाही, गपचीप यायचे, आपले जेवण करायचे, अजून शाळा पुढं जाऊन बसायचे. ते शाळेच्या पुढं रात दिवस राहायचे.
म्हणजे तुम्ही 30 लोकांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली.
की मी एकटी एकटी करायची.
हा स्वयंपाक कोण करत होता? तुम्ही एकटे करत होते का? एकटा सगळा स्वयंपाक करायचा 30 लोकांना आणि त्यांना जेवू घालायचं, त्यांची व्यवस्था करायची.
हो हो, जेवू घाल करायची.
हे अतिशय अवघड काम असेल.
हो.
मग तुम्हाला हे करताना काही कंटाळा वगैरे?
नाही नाही, मला कंटाळा येतच नव्हता.
कंटाळा वगैरे नाही. बर.
मला वाटायचं की कुठले खेड्याचे लोक आले, उपाशी तपाशी बसले,
आणि बाबासाहेबांच्या नावासाठी हे सगळं करताय तर आपणही काहीतरी वाटा उचलला पाहिजे असं तुमच्या मनामध्ये ती भावना निर्माण झाली आणि तुम्ही त्यांना जेवू घातलं.
हा करा असं असं हा वाटत होतं. घातलं.
असं किती दिवस तुम्ही त्यांना जेवू घातलं?
मग असं 15 दिवस केलं.
हां.
मग नंतर आमचा भाऊ ड्रायव्हर होता STचा,
काय नाव त्यांचं?
बाबूलाल सूर्यवंशी, माझ्याहून लहान होता भाऊ.
बर. बाबूलाल सूर्यवंशी. बर.
मग ते यायचा, म्हणायचा कशी करते एवढा स्वयंपाक, हे काय करते, कसं करावं, तुला कुणी मदत करत नाही तर तू काय कर, जल्दी 7लाच यायचं, ड्युटीहून 7ला यायचं संध्याकाळी. मग आपली दुर्डी घ्यायची भाकरीची आणि पातेलं घ्यायचं आणि एक लेकरू सगळं घेऊन घरोघर एकच भाकर, एक भाकर घ्यायची आणि त्याच्यासंग काय वरण असलं ते त्या आणि भरून आणून ठेवायचं.
हम्म हम्म. अच्छा.
आणि म्हणे तू दिवस भर थकली असशील, आणि मी देतो त्या
अच्छा, म्हणजे एक वेळेचा सकाळचा स्वयंपाक पहिल्यांदा तुम्ही दोन्ही वेळेचा स्वयंपाक करत होतात.
दोन्ही वेळेचा.
हे सगळं तुमचं काम बघून तुमच्या भावाला असं वाटलं की आपणही काहीतरी मदत केली पाहिजे, म्हणून सगळ्या गल्लीमध्ये एक एक भाकर भाजी घेऊन यायचे संध्याकाळी आणि सगळ्या तुमच्याकडे राहिलेल्या लोकांना खाऊ घालायचे.
हा, केली पाहिजे यायचे आणि
असं एक काम चांगलं केलं त्यांनी.
त्यांनी घालून, हा, भावानं संध्याकाळचं काम त्यानं करायचं तेवढं.
बर. हम्म.
मग असं करत एक महिना झाला.
हम्म.
मग आता ते काय मला आठवत नाही की काय. आणि ते पिरियड कसा होता, पंचमीचा काळ होता बघा.
बर.
ते गाड्या हे बंद झाल्या, असं बसा बंद झाल्या. मग एक महिना होती ते. ते जायचे त्या नदीला आंघोळ करायचे, कपडे आपल्या.
नाही, मला हे सांगा की हे तर तुम्ही सांगितलं, पण मग तुम्ही तुमच्याकडे एक ब्रेडची काहीतरी शासनाची व्यवस्था, त्या काळामध्ये शासनाने अशी व्यवस्था केली होती की काही लोकांकडे ब्रेड पुरवले जायचे आणि ते व्यक्ती त्या गल्लीतल्या सगळ्या लोकांना तो ब्रेड द्यायचा, असं एक शासकीय योजना होती.
हा हा, माझ्याकडे हा
तर त्या योजनेचे बद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
योजना आमच्याकडेच होती.
बरं.
सकाळी घेऊन यायचे ते आणि मग आम्ही तसं ठेवायची.
हां.
आणि ते लोक आपले वार्डातले लेकरं आलेले त्याला म्हणायचे, बाबा तुम्ही हे माणसं आज जोखना तुम्ही घेऊन जाऊ नका, ह्या लोकाला देव द्या.
हम्म.
ते वार्डातलं लोक गप्प बसलं, ते सुद्धा आमच्याच घरी येऊन राहायचे. संध्याकाळी झोपायला इथंच यायचे वार्डातले आमच्या, म्हणजे जेवण हे करायचं.
अच्छा, म्हणजे गल्लीतले लोक सुद्धा तुमच्याकडेच राहायचे.
आता रात्रीच्या कोण मारते काय की येऊन राहायचे. मग त्यांना ते ब्रेड असं, आता दूध नाही, असं चहा करायचा एवढा पातेलं भरून, आणि ते ब्रेड किती 70-80 ब्रेड यायची, तर तेवढे ठेवायचे आणि त्या लोकांना ते काळा चहा करून त्यांना ते एक एक दोन दोन
अच्छा, म्हणजे ब्रेड आणि चहा या 30 लोकांना तुम्ही द्यायचं आणि गल्लीतल्या लोकांना मग तुम्ही सांगून टाकलं होतं का की आम्ही काही तुम्हाला आता सध्या देणार नाही?
द्यायचं सकाळी. हो, नाही देणार, हा मान्य केले, मान्य केले त्यांनी.
ते सगळे लोक मान्य केले, सगळ्यांनी आनंदाने ते सगळं मान्य केलं. बर
त्यांना माहीत होता ते पण येऊन राहायचे आमच्याच इथं.
बर बर बरं.
मग
आपले पती म्हणजे बाबूराव निलंगेकर साहेब हे नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. ते नांदेडमध्ये पहिले नगरसेवक म्हणून निवडून आले असं आम्ही ऐकतो.
हो हो,
तर त्याच्याबद्दल काय त्या काळामधले काही गोष्टी, एखादी आठवण काही असेल तर सांगा.
आठवण म्हणजे काय,
कसा प्रचार होता, कोण त्यांच्या विरोधात उभे राहिले होते?
ते कसे निवडून आले, कोणाच्या विरोधात निवडून आले?
ते आमच्या वार्डात चांगली होते माणसं, आमच्याबरोबरच त्यांनी साथ दिली.
बर, हां,
आणि तो कोण मला काय आठवत नाही, तो थांबला होता बरोबरीला.
बर बर.
हा, काँग्रेसचा. तर ते थांबला होता, तर ते त्यांना काय मदत केली नाही. मुसलमान आणि आपले आणि हे शिवाजीनगरचे
म्हणजे हां, या सगळ्यांनी मुस्लिम बांधवांनी वगैरे साथ दिली तुम्हाला आणि निवडून आलात.
साथ दिले. हो
म्हणजे काँग्रेसच्या नगरसेवकाच्या विरोधात किंवा काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात तुम्ही निवडून आलात.
हो
अच्छा, बर. काही अजून एखादी काही आठवण? बरं, मला सांगा की त्याच्यानंतर मग काही काळामध्ये भैयासाहेब आंबेडकर नांदेडमधून निवडणुकीला उभं राहिले होते, मग त्यावेळेस तुमची काय भूमिका होती, तुम्ही काय केलं, काही सांगण्यासारखं आहे काही?
हो. आम्ही काय केलं नाही एवढंच बाबासाहेबासाठी आम्ही काय करणार, आमच्याजवळ काय आहे. म्हणून साहेबांना एवढंच केलं की आपल्या म्हणजे कोणची निवडणूक होती ते लोकसभेची.
हां, लोकसभेची निवडणूक होती. हां,
आता तर खेडेपाड्यानं साहेब जायचे आमचे त्यांचे हो, साहेब जायचे त्यावेळेस.
अच्छा, साहेब खेड्यापाड्यान जायचे. हां,
आता आमचं काय, मी काय नाही, लहान लहान मुलं होते मला तेवढी काय नाही.
बर. मीराताई साहेब आंबेडकर प्रचाराला आल्या होत्या, मग त्या महिला मंडळाला घेऊन तुम्ही काही?
हो, आल्या होत्या. पण महिला मंडळाला आपली इथली लालवाडीची गरिबी होती, पण आम्ही इकडं लेबर कॉलनी आणि हे नवे आबादी हे आम्ही त्यांच्या संग फिरायची.
बर, हां, तुमचा एक फोटो बघितला होता मी मीराताई आंबेडकरांच्या सोबत त्या काळातला, म्हणून विचारतो की काय प्रचाराला तुम्ही सोबत फिरत होता त्यांच्यासोबत?
हो, हा, त्यांच्यासोबत फिरायचं आपल्याला काही येत नव्हतं, पण त्यांच्या संग राहायचं, साथ द्यायचं.
ओके, पण तुम्ही साथ देत होता त्यांना. आणि भैयासाहेबांच्या सोबत निलंगेकर साहेब फिरायचे.
हो,
अच्छा, त्यांचं काहीतरी मग परिस्थिती व्यवस्थित नव्हती तर मग ते कसे फिरायचे वगैरे?
ते फिरायचे आपले घरात, आपलं काय आहे ते आपल्या गरिबी.
तुम्ही मगाशी ते कपडे धुणे वगैरेचं काय सांगत होता, कपड्याचं काय?
हा हा हा, ते काय तेवढे एकच ड्रेस आपल्या अंगावर, ते दिवसभर फिरून यायचे.
बरं
रात्री आमच्याकडे लाऊडस्पीकर होतं, ते घेऊन जायचे आणि ते रात्री येऊन कपडे धुये म्हणे, कपडे धुवून वाळू घालायचे.
बरं,
ते सकाळी उठून आंघोळ करून तेच लेवायचे आणि खेड्यापाड्यानं जायचे.
आणि प्रचाराला जायचे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याशी सुद्धा बाबूराव निलंगेकर साहेब कसे एकनिष्ठ होते किंवा तुम्ही कसे एकनिष्ठ होता त्याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला सांगता येईल. त्याचं कारण असं आहे की एकच ड्रेस असून सुद्धा दिवसभर प्रचार करायचा, संध्याकाळी यायचं, तुम्ही ते कपडे त्यांचे धुवायचे आणि मग तेच दुसऱ्या दिवशी वाळलेले कपडे घालून पुन्हा प्रचाराला लागायचं.
हो, पण खेड्यापाड्यानं जायचे.
हा एक महत्त्वपूर्णच असा अनुभव आहे. आणि मग ज्या काळामध्ये हे सगळं प्रकार चालला होता, 1978चा काळ होता, सगळीकडे गावामध्ये खेड्यांच्या मध्ये कुठेतरी घर जाळलं अशा बातम्या वगैरे तुम्हाला आल्याच्यानंतर तुम्हाला भीती वाटत होती की नाही?
नाही नाही, आम्हाला भीती वाटायचीच नाही. आमचे साहेब लईच होते. अरे म्हणे बाबासाहेबानं आपल्याला काय एक केलं नाही आणि त्याच्यासाठी भियाचं नाही काय नाही, या आणि या माझ्या घरी राहा तुम्ही, आणि मला काय झालं तर मी काय भिणार माणूस नाही.
अच्छा अच्छा,
आणि त्या काळात म्हणजे असा 10-12 वर्षाचे असतील मग तिकडं बाबासाहेब प्रचाराला जायचे मग तिकडं आमच्या गावाकडे, कल्याण
बर बर
ते उमापूर काय निलंगा, त्यांच्यासोबत फिरले मग साहेब.
बर, अच्छा,
हां, त्यांना सगळं माहिती, फिरलेले.
बाबासाहेबांसोबत सुद्धा फिरलेले आहे. तर आज अतिशय महत्त्वाचा असा विषय यशोदाबाई बाबूराव निलंगेकर यांनी काही अनुभव सांगितलेले आहेत. खूप मोठा काळ उलटलेला आहे, ते आज 75व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. बऱ्याचशा गोष्टी त्यांना आठवलेल्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण एक गोष्ट नक्कीच आहे की यशोदाबाई निलंगेकर आणि बाबूराव निलंगेकर या कुटुंबाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये आपला खारीचा का होईना वाटा उचललेला आहे, हे मात्र सत्य आहे. आणि 1978च्या या नामांतराच्या कालखंडामध्ये या चळवळीमध्ये त्यांनी अनेक लोकांना संरक्षण पण दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहे. मला आता जाता जाता शेवटचा एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला की काकांडीला एक पाणी प्रश्न झालं होतं असं याच्यावर काहीतरी मध्ये मध्यंतरी बोललो गेलो होतो, तो एक प्रसंग तुम्ही जरा सांगितला तर बरं होईल.
हो हो, काकांडीला अशी परिस्थिती होती, ते काकांडीच्या अलीकड नदी आहे, त्या नदीला असं झरे पाडायचे, खड्डे करायचे त्याला, ते पाणी खालून यायचं, ते भरून आणत होतं आपला समाज.
बर बर
मराठी लोक त्याला हिरीला शिव द्यायचे नाही.
बर, असं अनेक गावांमध्ये व्हायचं त्या काळामध्ये.
आता मग ते आता साहेब असं आहे आमच्या गावामध्ये अशी परिस्थिती आहे, आम्ही काय करणार? अरे म्हणले त्याला काय भियाचं आहे, त्या धसकट्याला भियाचं नाही, तेही माणूस आहेत, आपण बी माणूस आहे. बाबासाहेबांना असं म्हणलं नाही. बाबासाहेबांना काय काय केलं तर आपण कशाला भियायचं नाही त्याला. आपले सोबत कामाजी कोले आणि कमलाकर मगरे, बामासोन कांबळे मुखेडचे आणि तुप्याचे
अच्छा,
पंडित, भिवाजी पंडित असे सोबत राहायचे यांच्या.
बरं बरं, भिवाजी पंडित, बरं.
ते पण यांनी जसं सांगल तसं ऐकायचे, ते पण धट होते सर.
अच्छा,
म्हणजे कसं करायचं, अरे चला म्हणे, मी बघतो म्हणे, चला तुम्हाला हिरीला शिवू देईना तर ना मराठी.
मग ते
असंच दूधवाडा असा आणि मराठ्याची हिर अशी जवळ, त्याला यांनी घागरी घेऊन आपल्या नदीला जायचं, दूर दूर जाऊन पाणी आणायचे. मग हे चला.
हे गेले सगळेजण काकांडीला.
हो, म्हणजे हे ते काकांडीचेच होते का ह्या नाही कामाचे कोले.
हां, बरं बरं बरं.
आणि ह्याने आनंद मांजरमकर,
अच्छा, आनंद मांजरमकर, हां,
मांजरमचा होता तो, त्यांच्याबरोबरच राहायचा.
बरं
आनंद मांजरकर आणि आमचे साहेब चला म्हणे काकांडीला जाऊ, अशी अशी परिस्थिती आहे तिथं, चला चला चला.
बरं.
गेले. काय तुम्हाला पाणी घेऊ देत नाहीत का हिरीचं? हो साहेब आम्हाला पाणी नाही. चला म्हणे चला, घ्या घागरी घ्या आणि पवरे घेऊन चला म्हणे, पाणी शेंदून आणून. नका साहेब तुम्ही आज राहचाल उद्या उद्या जाचाल, आम्हाला लय त्रास आहे इथं खेड्यात. नाही नाही तुम्हाला काहीच करत नाही. एक अर्ज आनंद मांजरम करणे आणि आमच्या साहेबांना एक अर्ज दिला ठाण्यात, इथं पोलीस स्टेशनला अर्ज देऊन ते गेले.
अच्छा, पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला.
काही जरी झालं तर आम्ही माणसं पाठवू, तेव्हा काय फोन नव्हता काय नाही, तुम्हाला यावं लागतंय. हो हो म्हणजे गेले, घ्या घ्या पौरा घ्या असं घागरी. ते माणसं पुढं होईना गेले.
अच्छा, भीतीमुळे, गावातल्या प्रस्थापित लोकांच्या भीतीमुळे कोणी पुढं होत नव्हतं.
हा होत नव्हतं.
मग
मग हे दोघांना म्हणले की चला रे चला, मग तुम्ही नाही शेंदत पाणी, तुम्हाला भीती आहे ना. मी आमच्या मग आमच्या साहेबानं ते पौरा घेतला आणि पाणी शेंदलं आणि प्या म्हणे आता ते पाणी प्या.
अच्छा अच्छा, म्हणजे अतिशय महत्वाची एक भूमिका त्यांनी त्या ठिकाणी केली.
प्या केली.
मग त्याच्यानंतर काही गाववाल्यांनी काही त्यांच्यावर?
त्याचा काहीच केले नाही.
अच्छा
हा, तो तवापासून पाणी तिथं खुलं झालं हिरीचं,
अच्छा, काकांडीच्या विहिरीचं पाणी खुलं करण्याचं कामही ते केलं, त्यातही तुम्ही एक साक्षीदार आहात.
खुलं केलं.
तर मित्र हो, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा विषय आहे, संवेदनशील असा विषय आहे. आपल्याला हे माहीत आहे की नामांतराच्या कालखंडामध्ये असंख्य गावांच्यामध्ये प्रस्थापितांकडून अस्पृश्य लोकांची कोंडी केली गेली होती, अनेक लोकांचे घरं जाळले गेले होते आणि हे सगळं झाल्याच्या नंतर खरं तर ज्यांनी स्वतःचा संसार उभा केला होता अशा संसारांचं उद्ध्वस्तीकरण झाल्यानंतर की खूप मोठी ती पिढी खूप मागे गेलेली आहे, त्यांचा विकास खूप मोठा खुंटलेला आहे, हे आपल्या सगळ्याला ज्ञात आहेच आहे. यावर मी अधिक भाष्य करणार नाही, परंतु या माऊलींनी यशोदाबाई बाबूराव निलंगेकर यांनी आणि यांच्या कुटुंबाने या कालखंडामध्ये केलेलं कार्य हे अतिशय कौतुकास्पद नव्हे तर अभिमानास्पद आहे असं माझं मत आहे. तर आपण या ठिकाणी या माऊलीचा जो काही अनुभव आहे तो आपण आता ऐकलेला आहे. मी आई तुम्हाला Jaibheem करतो. धन्यवाद, आपण इथे आलात आणि आपण आपले मत जे काय आहे ते या ठिकाणी सांगलात. Jaibheem.
Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.